चल डवर, लवकर तयारी कर. ते वरचा डवर दगडी असा लोटायला लागला आहे.
सायले.
काय रे पिंटे?
तू माझी लगीन करशील ना?
आया बाबांनी मनावतील तर मी तर तयारच आहे.
मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. सुप्रसिद्ध महाराष्ट्रभर ज्या कलाकाराचे नाव गाजलेलं आहे असा पालघरचा एक उत्कृष्ट कलाकार म्हणजेच नितेश बुंधे या भावाचं नाव घेतलं जातं. आणि याच भावाची एक जबरदस्त सर्वांना आवडणारी आणि जबरदस्त असे डायलॉगमध्ये प्रत्येकाच्या ओटाओटावर ज्या कलाकाराचं नाव येतं असा पालघरचा सुपरस्टार, महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेला कलाकार म्हणजेच नितेश बुंधे. आणि या नितेश बुंधेची एक जबरदस्त अशी शॉर्ट फिल्म किंवा वेब सिरीज आलेली आहे आणि या वेब सिरीजचं नाव आहे, या शॉर्ट फिल्मचं नाव आहे भानगड. या शॉर्ट फिल्ममध्ये जबरदस्त असे कलाकार ॲक्टिंग करताना दिसून येत आहेत.
हुशारी नको करू, नाही तर ये कुऱ्हाडीचे पास्याच्या दे ना तर तसाच तुला मी भुसलवीन.
पोरा, तुझ्या दम नाही, जा बासलावार.
यामध्ये विशेष जी भूमिका आहे ती पिंट्या आणि सायली असे दोन किरदार आहेत आणि यांची एक प्रेमकथा दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर गावातील भांडण कसे होतात, कोणत्या कारणावरून होतात, ही स्टोरी त्या शॉर्ट फिल्ममध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
साहेब, तुम्ही पाटील झाल्यापासून पहिल्यांदाच गावात भानगड झाले.
अरे, तुला का पगार दिसतात देतो मी? पटकन चालव, नाही तर या सायकल फेकून मारीन तुला.
यामध्ये प्रसिद्ध असलेला कलाकार म्हणजेच नितेश बुंधे आहे. लक्ष्मी सातवी ही नायिकेची भूमिका करते, सारिका पाचलकर आहे, महेश बेलकर आहे, धर्मा बेलकर आहे, त्याच्यानंतर सदू कवले आहे, सूरज कवले आहे, मिस्टर अलीबाबा आहे. असे एक न अनेक पालघरचे सुपरस्टार या भानगड शॉर्ट फिल्ममध्ये काम करताना आपल्याला दिसून येत आहेत. ही शॉर्ट फिल्म तुम्ही बघितली नसेल तर नितेश बुंधे या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. आजच्या दिवशी ही शॉर्ट फिल्म बघता 8 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 5 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज या शॉर्ट फिल्मला मिळालेले आहेत. पालघरकरांचा भरपूर प्रेम या शॉर्ट फिल्मला लाभलेला आहे. पालघरच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर ही शॉर्ट फिल्म बघितली गेली आणि खूप छान छान कमेंट्स या शॉर्ट फिल्मला देण्यात आल्या. या शॉर्ट फिल्मचा पुढचा भागही लवकरच तुम्हा सर्वांच्या भेटीसाठी येणार आहे. पण पहिल्या भागाला चांगलासा प्रतिसाद मिळावा, म्हणजे मिलियन पार व्ह्यू व्हावे अशी निर्मात्याची इच्छा आहे. म्हणजेच नितेश बुंधे या ग्रुपची पूर्ण, त्यांच्या पूर्ण ग्रुपची इच्छा आहे की मिलियन पार झाल्यानंतर आम्ही दुसरा भागही लवकरच सर्वांच्या भेटीसाठी घेऊन येणार आहोत. सो अजूनही तुम्ही नितेश बुंधे या यूट्यूब चॅनलवर असलेली भानगड शॉर्ट फिल्म बघितली नसेल तर नक्की जाऊन तुम्ही ती शॉर्ट फिल्म बघावी. आणि यामध्ये विशेष जी भूमिका आहे ती दिनेश भोईर सर यांची मिमिक्री जबरदस्त अशी तुम्हाला ऐकायला भेटेल. आणि एकंदरीत भानगड शॉर्ट फिल्म थोडीशी लव्ह स्टोरी आहे, थोडासा गावात होणाऱ्या वादविवाद म्हणजे जाग्यावरचं भांडण आणि कंपाऊंडवरचं भांडण, या भांडणामध्ये कोण किती शिव्या देतो, कोण कसा भांडतो हे दाखवलं आहे आणि हे दाखवून सर्वांचं मनोरंजन करण्यात आलेलं आहे. सो तुम्ही बघितलं नसेल तर नितेश बुंधे या यूट्यूब चॅनलवर जाऊ शकता आणि भानगड शॉर्ट फिल्म बघू शकता. ही शॉर्ट फिल्म आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरही तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा अशाच नवनवीन गोष्टींचे व्हिडिओ तुम्हाला मिळवण्यासाठी. धन्यवाद.
तुला माझ्या काय नवऱ्यासवर चुका वालीतेस? तुझ्या नवऱ्यासला सांग ना.
काय सांगू, काय नवऱ्याला सांगू मी? तुझ्या नवऱ्यासला ना एक दौऱ्याला सांग पहिला.
काय सांगतेस, काय सांगतेस?
काय चालवले काय काहीच समजत नाही. एकेकाने जरा शिस्तीत बोला. हा.
ए, तिला काही नको करू, चुकी माझी आहे, मी हात जोडितो, तिला काही नको.
भानगड शॉर्ट फिल्मचा दुसराही भाग लवकरच तुमच्या भेटीसाठी येणार आहे.